सगळ्यांना या समाजाला शुभेच्छा.
आज हिंदू धर्म रक्षणी राष्ट्रमाता अहिल्याबाई देवी होळकर यांच्या 300 त्रिशताब्दी दिन निमित्ताने आज जयंती निमित्ताने आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, चैतन्यनगर ते भव्य स्मारकपर्यंत या समाजाने समाजाचे सर्व अध्यक्ष, सर्व बांधव, सर्वांना मी जय Maharashtra करतो. त्या आज सर्व जनतेस सांगू इच्छितो की आज नांदेडमध्ये भव्य दिव्य अहिल्यादेवी होळकर यांचा स्मारकचं काम चालू आहे. त्या निमित्ताने आज जे जयंती आहे त्या निमित्ताने बरेच काही कार्यक्रम, शिबिराचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आज या चैतन्यनगर ते स्मारकपर्यंत पाययात्रा, स्मारकपर्यंत पाययात्रा सगळे समाज बांधव जाणार आहे. त्या निमित्ताने सर्वांना मी सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो.
अहिल्याबाई होळकर या जयंतीनिमित्त आज आपण डीजे मुक्त रॅली काढत आहे.
राजमाता जिजाऊ नंतर आपले प्रेरणास्थान जर कोणी असतील तर राजमाता अहिल्याबाई होळकर आहेत, की ज्यांनी म्हणजे आपली भारताची जी परंपरा आहे की मातृसत्ताक पद्धती आपण मानतो आणि त्या मातृसत्ताक पद्धतीमध्ये राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी जो आपला संस्कार केले,
रॅली निघाली आहे. त्यामध्ये आपण घोडे असतील, बँड असेल आणि जे काही हे असतील, आपण जसं की हलकीवाले असतील, त्यांच्या आतापर्यंत सगळे शोभायात्रा निघाली आहे आणि याच्या पुढे आता यात्रा संपली असं मी सांगत आहे.
स्वतःचं कुठलंही दुःख बाजूला ठेवून गोरगरिबांसाठी, गरजूंसाठी आयुष्य झिजवलं.
कॅम्प आहे आणि अन्न वाटप आहे. याच्यामध्ये बरेचसे कार्यक्रम केलेले आहेत आपण.
तर राजमातेची आज जयंती आहे, जयंती आहे.
चैतन्यनगर ते आपला जे झेंडा चौक VIP road आहे, तिथं आम्हाला स्मारकाला जागा दिलेली आहे.
राजमाता ह्या राज्याच्या, आपल्या भारताच्या आहेत. घराघरात दिवाळीप्रमाणे या सणाप्रमाणे जयंती साजरी होत आहे.
तिथपर्यंत आपण जे जयंती आपण पैदल रॅली काढत आहे.
आपल्या सर्वांना अभिमान आहे.